हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता बरेच दिवस झाले व्हिडिओ पण नव्हता, कारण कारणच नव्हतं ना असं टाकायला, रोज रोज व्हिडिओ काय तेच टाकायचं, म्हणून मग आज मी बनवते एक रेसिपी, चिवडा बनवते माझ्या पद्धतीने. कसे बनवते ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला आजचा व्हिडिओ करू आपण. तर त्यासाठी मी आता काय काय घेतलं आहे ते दाखवते मी तुम्हाला. इथे मी मुरमुरे घेतले, हे जाडमधले साफ करायचे, अजून चाळून घेते. त्याच्यामध्ये कचरा असतो, असं कचरा असतो तो चाळून घेते, पहिला चाळणीने साफ करून घेते. इथं बाकीची तयारी करून घेतली मी सगळी. हा मक्याचा चिवडा पण घेतला आहे. इथं शेंगदाणे, डाळ्या आणि चिवडा मसाला, थोडीशी साखर घेतली, लसूण, खोबरं, कढीपत्ता आणि इथं हिरवी मिरची आणि हळद आणि मीठ घ्यायचं बाकी अजून. पहिलं हे मी साफ करून घेते, मक्याचा चिवडा पण साफ करून घेते आणि मुरमुरे पण साफ करून घेते, मग बनवते चिवडा. इथे मुरमुरे साफ करून घेतले मी, एवढा कचरा निघाला मुरमुऱ्यांमध्ये. आता मक्याचा चिवडा पण साफ करून घेते. इथे हे चिवडा साफ करून झालेला आहे. चला आता बनव. आता मी मुरमुरे ना थोडेसे गरम करून घेते गॅसवरती, जास्त काही गरम नाही करायचे, एकदम हलके. मी रोज शॉर्ट व्हिडिओ टाकत असते, सगळे रेसिपी बघायला भेटतील. जर माझ्या चॅनेलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझ्या चॅनेलचं नाव आहे अदा आणि मम्मा, तर माझ्या चॅनेलला नक्की भेट द्या. आता गरम झाले, यांना काढून घेते मी. जास्त काही नाही गरम करायचे, फक्त कोमट कोमट असे.
इथे माझं काही लक्ष नव्हतं आणि आदू मला हळूच मागून प्लास्टिकचा हात असतो ना तो लावत होती. मला अचानक असं जाणवलं, तेव्हा मी बघितलं तर ती मला घाबरत होती. आता माझा मक्याचा चिवडा पूर्ण तळून झाला. आता शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे पण एकदम बारीक गॅसवर कडक होईपर्यंत व्यवस्थित तळून घेते. शेंगदाणे पण मी एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून देते, असे दाताखाली पण आल्यावर छान लागतात म्हणजे. इथे शेंगदाणे तळून झाल्यानंतर मी तेल कमी केलं आहे कढईमधलं आणि थोडंसंच घेतलं जेवढं चिवड्यासाठी पाहिजे एवढं. आणि लसूण घेतलं तो चांगला फ्राय करून घेते. लसूण पण कच्चा नाही ठेवायचा, ब्राऊन रंगापर्यंत तळून घेते मी लसूण. मी हा लसूण गॅस एकदम बारीक करूनच परतून घेतला आहे, म्हणजे लगेच तर जळून जाणार नाही यासाठी. आता खोबरं पण तळून घेते व्यवस्थित ब्राऊन रंगापर्यंत. मी खोबरं एकदम कमी प्रमाणात टाकले, कारण चिवड्यामधलं खोबरं एवढं कोणी खात नाही ना, त्यासाठी. आता मी हिरवी मिरची पण कापली होती, ती पण टाकून घेतली, ती पण व्यवस्थित फ्राय करून घेतली. मिरच्या फ्राय झाल्यानंतर मी इथे कढीपत्ता धुवून व्यवस्थित सुकवून मग तेलामध्ये टाकलाय, तो पण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते.
कढीपत्ता फ्राय झाल्यानंतर ह्या डाळ्या पण यामध्येच टाकून घेतल्या, त्या पण व्यवस्थित फ्राय करून घेतल्या तेलामध्ये. डाळ्या तळून घ्यायची काही गरज नसते, म्हणून मी तेलामध्ये फक्त गरम करून घेते. इथे मी सुहानाचा चिवडा मसाला वापरला आहे. मी सुहानाचा चिवडा मसाला फक्त 6 चमचे टाकले. पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्यांनी 6 चमचे मोजून टाकले फक्त. हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी हा मसाला जरा कमीच टाकला. त्यानंतर हळद पण टाकली 1 चमचाभर. हळद टाकल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घेतलं, पूर्ण मसाला व्यवस्थित तळून घेतला. त्यानंतर पोहे खायच्या चमच्याने मी 2.5 चमचे मीठ टाकलं आहे, एवढं बरोबर होतं. हे मीठ प्रमाणात झालं होतं आणि जास्त खारट पण चांगला नाही चिवडा, त्यामुळे मी एवढंच मीठ टाकलं, ज्या बरोबर झालं होतं चिवड्यामध्ये. हिरवी मिरची पण वापरली मी चिवड्यामध्ये आणि सुहानाचा मसाला पण वापरला, त्यासाठी मी साखर टाकली, जास्त तिखट लागू नये यासाठी. हे पण व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेतलं. हा मसाला एकजीव झाल्यानंतर मी इथे गॅसची फ्लेम मोठी केली आणि बंद करून टाकली लगेच. हा मसाला चिवड्यावर फिरून घेतला मी सगळीकडून. कढईला पण मसाला चिटकलेला होता, त्यासाठी मी मुरमुरे टाकून व्यवस्थित कढई पुसून घेतली मसाल्याची. मसाला टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता मी इथे हातानेच मिक्स करत होते, कारण चमच्याने काही व्यवस्थित जमत नव्हतं त्यासाठी, आणि हाताने मिक्स केल्यावर मसाला सगळीकडे लागतो.
मी हे मुरमुरे पहिलेच गरम करून घेतले कढईमध्ये, जरा हलके, जास्त पण नाही गरम केले. मुरमुरे जर गरम केले ना तर चिवडा एकदम कुरकुरीत होतो, नरम पडत नाही लवकर. इथे आदूला घाई झाली होती चिवडा बनवून झाला का, कारण तिला कंपास आणि छत्री घेतली ना ती दाखवायची होती त्यासाठी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आणि पुढे मी क्लिप जोडली आहे आदू ते दाखवते ना, छत्री आणि कंपास ते बघून घ्या. आदूला छत्री दाखवायची, दाखव.
ही बघा माझी छत्री, युनिकॉर्न सारखी. ही माझी छत्री युनिकॉर्न
वरती घे ना अशी.
ही माझी छत्री युनिकॉर्न सारखी. ही माझी कंपास आहे. ही माझी कंपास आहे. माझी नवी स्कूल आहे ना, त्यामी ही बघा माझी नवी कंपास. ही तशी आणि इकडे माझी.